नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं यूट्यूब चॅनलला. तर ही डेरी बघा, ही काय तोडलेला माल नाही आहे, हा वेचलेला माल आहे. आणि आपण हा माल डायरेक्ट जाग्यावर 100 रुपये कॅरेटनी म्हणजे असा गोळा करून घेतलेला. हे बघा, इकडे गळ वगैरे काही दिसत नाही. ते ह्या सर्व बागेतून हा गोळा केलेला माल आहे आणि हा आपण आता 100 रुपये कॅरेटनी भरून देणार आहे. तर आता हे जे इतकी गळ आहे, आता हे 3500 झाडं आहे, अशा प्रकारची याच्यातली कटिंग सुरू आहे. सध्या काय होतं आहे की माल तोडता तोडता पण बराचसा माल गळतो आहे. तो माल काही रोगामुळं गळलेला, काही नॅचरल जे गळ होते तो गळ, असे सगळी गळ हे वेचून असे कॅरेट भरणं चालू आहे. आणि अशा कॅरेटची किंमत ही 100 रुपये कॅरेटनुसार व्यापारी जागेवर येऊन घेऊन जातो. हा बघा दुसरा ढीग, त्याच्यानंतर असे ढिगं बरेच लागलेले आहे. इकडे तिसरा, पुढं चौथा, पाचवा, असे तो म्हणजे 6-7 ढिगं आपण इथं. आणि हे जे इकडे पण झाडं आहे, इकडची गळ वेचाची राहिलेली, आता बघूया आपण दिसते का, इकडची गळ वेचाची राहिलेली ती पण वेचून ती पण विकायची. म्हणजे आतापर्यंत ह्या 350 झाडामध्ये आपल्याला आपण गळीचे जवळपास 300 carret दिलेले आणि आता हे जे ढीग आहे हे पण एक 200 carret भरतील, म्हणजे 500 कॅरेटच्या आसपास आपल्याला हे आतापर्यंत गळ झालेली जाणवली. आपण वाया जाऊ दिलेलं नाही फळं, बघायच्या खाली तुम्हाला वाढलेलं दिसत नाही. त्याच्यानंतर आता तिकडून परत एक दोन एक गाड्या, म्हणजे 700 carret गळीचे 3500 झाडामध्ये. आणि याच्यामध्ये आतापर्यंत आपल्याला एक 500-500 कॅरेटच्या 4 गाड्या हार्वेस्ट झाल्या आहे, 2000 carret harvest झाले आणि अजून बराचसा माल शिल्लक आहे. काही झाडं मोकळे झाले आणि काही झाडांना बऱ्यापैकी माल अजून शिल्लक आहे. हे बघा, असे काही झाडं मोकळे होऊन गेलेले आहे. आणि आता जो शिल्लक राहिलेला माल आहे त्याची गळ जरा आता कमी झालेली आहे, कारण आता हिरवा माल, काही मध्यम कलर कवडी माल शिल्लक आहे. बघा, अशा प्रकारचा माल शिल्लक आहे. आणि हा माल आपण आता पुढच्या एक 8 ते 10 दिवसामध्ये परत विक्रीला अवेलेबल करणार आहे. आणि त्यावेळेस बाजारभाव जर वाढले, जे की अपेक्षित आहे, तर ते बाजारभाव जर तसे झाले तर आपली जे हे 700 carret आतापर्यंतची गळ आणि अजून समजा 100-200 गळले तर 1000 कॅरेटपर्यंत जे गळ होते ती गळ इथे आपल्याला बाजारभावामध्ये मॅनेज होऊन जाईल.
म्हणजे जे रेट वाढणार आहे ते रेट आतापर्यंत आपण पहिल्या दोन गाड्या 45 रुपये आणि नंतरच्या दोन गाड्या 40 रुपये, म्हणजे 1000 carret 45 आणि 1000 carret 40 रुपये किलोने आपण दिलेले आहे. आणि अशा प्रकारचा बघू शकता तुम्ही माल. झाडाची अवस्था बिकट झालेली आहे, कारण याच्यामध्ये बेसल डोसचा अभाव झालेला आहे. यावर्षी या बागेला बेसल डोस आपण टाकलेला नव्हता आणि शेणखत पण टाकलेलं नाही, त्यामुळं आता ह्या वर्षी याच्यात काडी भरपूर पडलेली आहे. ही काडी यावर्षीच्या आता कामं असे आहे की काडी काढणे, शेणखत टाकणे आणि बेसल डोस टाकणे, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला ह्याच्यात करायच्या आहे. बेसल डोस न टाकण्याचा आणि शेणखत कमी टाकण्याचा किंवा न टाकण्याचा परिणाम काय होऊ शकतो हे तुमच्या समोर आहे. हे बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे की रासायनिक खतांनी काडी पडते, त्याच्यानंतर गळ वाढते. ह्या बागेला तर आपण रासायनिक खताचा टिपकाही दिलेला नाही. वॉटर सोल्युबलच काय ते शेवटच्या 2-3 डोसमध्ये आपण दिलेलं आहे. कारण मागच्या वर्षी बाजारभाव कमी होते आणि गळ भरपूर होती मृगभाराची, त्यामुळं शेतकऱ्यांनी वैतागून ह्या बागेला बिलकुल खर्च केलेला नाही. यावर्षी आपण फक्त स्प्रे, कीड व्यवस्थापन केलं, त्याच्यानंतर फुटण्यासाठीच्या वेळेचे गळीचे स्प्रे आपण घेतलेले आणि त्याच्यानंतर एक डोस 19-19चा वॉटर सोल्युबलमध्ये आणि त्याच्यानंतर आपण लास्टला आता बुरशीनाशकचे स्प्रे झाले 2 आणि वॉटर सोल्युबलमध्ये 05234 आणि 06020 असे 2 डोस आपण दिलेले आहे. ह्याच्यामध्ये आता एक नंबर साईजचा माल निघून गेलेला आहे. हे बघा, आता दुसरा प्लॉट सुरू होतोय. अशा प्रकारे वाहनं सुरू आहे. तर इकडं बघा, ह्या झाडावर असा भरपूर माल शिल्लक राहिला आहे अजून. असे बरेचसे झाड आहे की त्याच्यामध्ये अजून कलरचा माल आणि साईजचा माल शिल्लक आहे. तर असा माल अजून आपल्याला आता हा माल जो आहे हा एक 5-6 दिवस थांबून आपल्याला विकायचा आहे. आपण जे रोज बाजारभावाबद्दल बोलतोय, सध्या जे 40 पासून तर 50पर्यंत बाजारभाव आहे 1 नंबर 2 नंबर मालाचा. आणि 3 नंबर मालाचा जर बाजारभाव म्हटलं तर 3 नंबर मालाचा भाव 35 ते 40च्या घरात आपल्याला मिळतोय. तो काही वाईट नाही मागच्या वर्षीच्या प्रमाणे बघितलं तर. आणि यावर्षी आपल्याला आज 50च्या पुढं बाजार भेटण्याची शक्यता आहे. धन्यवाद.